चला चला चला, पाणी कुठं आहे? मळ्याचा मासा आता मागणं गेला तुझ्या गणपत. बारक्या डोक्याला पकडले येणार नाही. तर नमस्कार मंडळी, आता व्हिडिओला सुरुवात करतो डायरेक्ट वरच्या वाडीतून, म्हणजे आमच्या बारक्याच्या घरातून. तर बारक्या विणत होता जाळं, त्याच्यामुळे गेला थोडा टाईम. आणि बारक्याचं जाळं विणून झाल्यानंतर आम्ही निघालो नदीच्या दिशेने. तर हा असा व्हिडिओ आहे, तो छोटासा मी ॲड केला आहे ज बारक्या जाळं विणत असताना. तर मग व्हिडिओ पुढं कंटिन्यू करूया, तर चला कंटिन्यू. मंडळी, आता चाललोय आम्ही नदीवर चढणीचे मासे पकडायला नाही, गाळवायला. तर बघा बारक्या शीटचा नवीन एक्सपेरिमेंट, काहीतरी चालणार आहे का आता बघणार आहे. तो तुम्हाला नदी जवळ आहे रे इथनं, बरं पडतं लगेच. आलो की इथनं गेलो खाली, आम्हाला यायला झालं ना खालनं या वैताग, रस्ता पाहिजताना सरळ तरी चालला. मासं चढलेत की नाही हा कळायचा असेल जर ज्यांना बघितलं ना त्याचा पाय बघायचा, पटापट चालत असतील ना पायात पाय गुरफटून की समजायचं मासं चढलेत. तो माणूस असा चालतो पायात पाय गुरफटून, त्याला घाई असते. हां, फास्ट चालतो. आणि ज्याला माहिती नाही ना तो आमच्यासारखा चालतो बघा असं. चला चला चला, पाणी चढलाय पाणी चढलाय. <laughs> तुझा पुढं बा मानगाव उडवशील मला. तिकडे काही नारळ आहे. ओ हो ओ हो ओ हो, पाऊस जोरदार पडलाय आणि बंधाऱ्याला पाणी जाम आहे, पण माशाचा काय नामोनिशाण आता त्यांच्यावर आहे. होय होय, मासे चढतायत चढतायत मासे. आणि इकडे आपले बारक्या बाय आणि कलेज बाय हे पाण्याला ना घासून एकदम. अरे अबो, अरे इथं उड्या मारतायत. बारक्या बाय जातोय पुढं बघायला मासे, कारण की इथं ना मासं चढतायत. तुम्हाला आवाज येणार नाही पाण्यात, तर मला वाटतं मला तिकडे बोलवत आहे, तिकडे जावं लागेल.
ए येऊ तिकडं पाणी. चला आपण जवळ जाऊया पकडायला मोबाईल घेऊन. पाण्यात जायचं आहे का ना, तिथं पकडतोय मासे. ते तिथनं वरनच शूट करतो. ए याच्या माग माग कुठं आहे? गावलं काय? तर मित्रांनो ना इथं मासं चढत होते, तिथे त्यांना पकडला आणि आता गेलाय तो पुढं चढणीचे मासे पकडायला. मी जातोय खाली, मला पण जायचं आहे खाली, पण पाण्यात ना आवाज येणार नाही. मला वाटते डब करायला लागणार आहे आवाज थोडासा. पाण्याचा अंदाज घेतो आणि मग जातो, कारण की ना अरे बाबा रे बाबा, अरे बाबा, आपण सेफ मध्ये जाऊया, नाहीतर भेंडी पाणी जाम झालाय खाली. बघा पाऊस पडलाय रात्री मस्तपैकी आणि पाणी एकदम, मासे चढतायत, दिसतायत का तुम्हाला माहित नाही. मळ्याचा मासा जो आहे ना तो ना घासून चढतोय. तो पाण्याचा रिक्स आहे, थोडा आपण पुढे जाऊया, इथूनच जाऊया. पाण्याचा आवाज ऐकताय? बारक्या दादा पकडतोय, तिथं चाललोय खरं, अंदाज नाही भेटत आहे खाली काय आहे. पाण्यात काय दिसतंय काय बघा, झाडं बिड आहेत.
परत थांबायला लागेल ना
हे हे अंगावर येईल तो.
पण खाली पडणार तर आपल्याला पकड दाबायला भेटणार.
अरे पकडा, मासं पकडाय नाही भेटणार.
खाली पडला की
बाप रे बाप,
थांबूया जरा. खाली दगडी बघ, नाही तर मोबाईल बुडवशील.
मोबाईल चालूच नाही केलाय भेंडी, चालूच नव्हता. आम्ही यायच्या आधी मासं चढून गेलं, आम्ही झालं लेट. पाण्याचा फोर्स बघा, आता आम्ही वेट करणार आहोत मासं पकडायला. बोटी थांबलेत, बोट आता नाक्यावर लागले ती बघा, ती बोट नाक्यावर लागले. पाऊस जास्त असल्या कारणाने मासं पकडायला चान्स नाही.
अरे गेली खाली, खाली गेली
गेली कोण होती?
हिरवी
खाली गेली पटकन
वरनं आली का खालनं चालली होती?
खालना आली असेल वर.
पटकन गेली.
हो हो, गडूळ गडूळची आहे.
आंध्र गावला होती तिथं.
तो बघा नदी कसली भरले.
मला रात्री इकडे आलेला असता ना चांगलं.
रात्रीचा बरोबर गावली रात्रीकडे.
मला वाटतं तू सकाळी मला तामझाम करायला पाहिजे होतास.
हा सकाळी मी सकाळी आलो नाही.
सकाळी भेटलं असतं मासा. आता पाऊस पण कमी झालाय आणि आम्ही येसपर्यंत आता
सकाळी पाऊस हा मी सकाळी आलोच नाही ना.
मला वाटतं वाजले आता आम्हाला किती दिसतंय, झाले सव्वा दहा, सव सव्वा अकरा व्हायला आले.
ठेवली पण नाही उड्या मारत.
तोपर्यंत पाणी झाला, मासं चढून गेले वरती.
खाली कुठून आला असतो ना.
अरे होय जा, बिलावर आहे
अरे मेला आतली जाते, मोठा बिल आहे,
ती बघ, त्या लाकूड आहे ना त्या गॅपचे बुकड, मोठी किरवी आहे
त्याला काठी घ्या पाहिजे. किती आहे?
आणि जवळ गेल्या पलल ती, उतरू दे तिला खाली.
ती बघ आली आली बाहेर आली ती बघ.
जाऊया थांब, जाऊया
त्या साईडला थांबायला हवा मग आपल्याला जाऊन.
जाऊया ना, काठी घ्या.
ते जवळ गेलास काय आबील आहे काय तो आतमध्ये?
मोठा बिल आहे.
काय जावला ती गेली आतमध्ये. ए आतमध्ये गेली. पाणी पडल्यावर टच नाही होत. किती गावले?
हिरवी आहे तिकडं.
जिवंत आहे मासा, डोकरे आहे की काय?
डोकर आहे पण आहे.
डोकरे आहे, मळ्याचा मासा आहे. जायला एकच गावलाय सोन्यावर. मळ्याचा मासा हा डोकऱ्या, मेन मासा तोच आहे.
दांडकी.
ते त्याला पाटाच्या तिकडे तरी बघू तोपर्यंत. त्या कोपऱ्यात ए त्या आता आपण चाललोय कुठून?
आपण चाललो खालच्या धरणावर, जुन्या धरणावर.
नदी. हम्म, इकडे मासं चढून गेले, बारक्याने लेट केला आणि त्यामुळे सगळं मासं.
लेड
होय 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 होय. हे टॉवर दिसत तिथे शाळा आहे माझी. इकडे बघा सह्याद्री पर्वत दिसतंय, कॅमेरा दिसत का माहित नाही, मी फोटो एक काढ. एवढा चढ त्यांना चढवत आला ना, आणि आता आता म्हणतो इकडं चला. मंडळी वरच्या वाडीच्या धरणाच्या इथे गेलो होतो मासे पकडायला, तर तिथं काय मासे भेटले नाही. आणि आता चाललोय खालच्या तिथे आम्ही गणपती विसर्जन करतो त्या धरणाच्या इकडे पाहायला. मेन काय प्रॉब्लेम झाला, पाऊस पण गेलाय. आम्ही घरातून निघालो तेव्हा पाऊस होता आणि आता पूर्ण पाऊस गेलाय. ओ शिट, शॉर्टकट आहे तर मला चालू.
बरोबर टोडली मारली होती.
कुठं आहे, कुठे गेली? तेव्हा कोणती आपली काय बोलतात ती मन्यार होती की सापटोळी? सापटोळी होती. तरी म्हणतो बारके तू पाटकन मागं का आलास? तर बघा जंगलात ना असं फिरत असाल ना तर हिरवी हिरवी गारं होती का काळी काळी बारीक लाकडासारखी. नशीब दिसली तुला आणि आता अशी समजत नाही.
अशी लांब ना पुढे तोंड करून
काय झालं तुला दिसली, मला तर दिसली ना, मी येड्यासारखा आलो असतो पुढं. माझी पप्पी घेतला नच असती. तर असं साप बीप असतात झाडावर. इकडे कोण बोमटते? बकरे. आली नदी.
हा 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 बघ खाल्लं.
तुम्हाला जो दिसतंय मला का नाही दिसत आहे?
तुमच्या घराची इथं बिबटी आहे ना समोर, तिच्यावर बिबटी बघलच नाही.
अरे हा हा या आंब्यावर हा बरंच आहेत. याला बिटकी आहे काय? जाम आंबा आहेत, कच्चा आहेत अजून.
खाल्लं खाल्लं बिबटी
नदी संत झाली म्हणजे हळू वाहते.
पुढे कांडायला लागले असं.
ओ my God,
चक्रा बिक्रा घे त्याच्यात.
हा?
हिरवी हिरवी नाही घ्यायचं.
त्याच्यासाठी तर शोध चालू आहे. दिला आहेत पाणी नाही का इकडं? एवढाच आहे. पोपट हो गया यार मेरा. शट शट बघताय पाणी कसं वाहतंय. हे मोठे मोठे धरण, जुन्या काळात काही एवढं पाणी असेल म्हणजे मी आता पाण्यात असतो जरी ते पूर्ण असतो तर आवाज तुम्हाला येणार नाही, अजिबात आवाज येणार नाही, कारण की इथं धो धी पाण्याचा जो आवाज आहे ना मोठा आहे. तर बारक्या बाय कुठे गेलाय, कुठून गेलाय तो पण माहित नाही. हे बघा इकडे खाली जंगलात गेलाय. वा वा, इथून जायला रस्ता आहे. गावलाय गावलाय गावलाय. होय होय, आय हाय आय हाय, होय होय.
ए, ए, त्याला गावला खेकडा आणि आम्ही आलेला इकडे बेकडा. मासा पकडलेला किरवीन, अ किरवीन मासा पकडलेला भाई. ओ कॅच. बारक्या भाई इकडे गेलाय मधी. आणि जेव्हा जास्त पाऊस पडतो ना तेव्हा भाई असं होतं. हे बघा, आणि हा कातळ सगळा आणि हे धरण. मासं चढून गेलेले आहेत आणि आम्ही आता सगळा गाल जमवायला आलेलो आहे.
मासा भरपूर
गावलं याला,
साईडला घाललं त्या. ए या
हो अडकलाय तिथे.
उडी मार.
किरव्या तरी बघायला हवेत आता.
ए ए मास
ह्याच्या वरनं पाणी जायत असेल तेव्हा कसा वाटत असेल ह्याच्या वरनं.
हो पाणी
अरे त्या कॉर्नरने तिकडनं मासं पकडायलाच मजा आली असती रे असतं तर.
मास बघायला माहिती, पकडायलाच मजा आली.
मी हे सगळा ठेवून द्यायला असता खाली, मी हा सगळा ठेवून द्यायला असता खाली.
हा अरे हो, पण मजा आली पकडायला.
हा काय पाणी
हलतायत मासे तिथं, म्हणजे हलतायत मासे. मजा आलाय.
पकड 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 पकड, चांगला केलंय.
तेले पाळायला तेले.
ए, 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 बारके मासे पलतायत बघ खाली. ते बघ, ते पलतायत, ते बघ, गल्लीतनं. ते बघ, ते बघ, दिसलं का? ते बघ, हलतायत बघ. दिसलं काय? ते गेलं कुठं पुढं? अगी
हो हो ह्याच्यात सोडायला चांगलं आहे ना.
तिथे गेलं गगा लाटबाडत.
पकडून ठेवू. जाईल ह्याच्यात मासं बघतो.
पिशवीत टाकू.
पिशवीत राहील काय? आबा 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 आलं डोकरे आलं बघ.
हा आमचा पाट वाडीचा खवले.
तर परत वर आलं बा.
ए बाबा मासा आहे, शिंगटी आहे, शिंगटी आहे.
अरे तो परत वर आलं.
बाबा
खाली आला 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 आला. आता तुझ्याकडे येईल बारक्या, तुझ्याकडे येतील.
मागणं गेलं तुझ्या गणपत. <laughs> त्याच्या मागणं गेलं पळालं. मासं पण गेम खेळत आहे, स्वीट गेम.
जाडा आला होता.
हा इकडे ना असा पाट बनवलाय मासे पकडण्यासाठी.
थोडं हलतील दिसलं की
हे बघा माशांना चढण्यासाठी हा पूर्ण तिकडपर्यंत आहे आणि हा इकडून इकडून असा एकदम तिकडपर्यंत आहे.
पावला
बारक्या का डोकऱ्या पकडल्या येणार नाही.
इथे खड्ड्यात गेला ना रे.
तर आला काहीतरी, जर आला काहीतरी बलती का काहीतरी आली.
बढती बढती याचा म्हणणं आहे बढती आली.
त्याच्यात मासा असेल पण आपल्याला दिसायचा नाही. आता कुठं जायचा? त्याला ताकद काय असते पाण्यात ऐकत नाही का सो
होय होय
माहिती दाबून ठेवा लागते वरून.
काय झालं उलटी करून टाकलं आपल्याला. बघ माती बघ कशी काढतो.
लप लपायला
माती काही लपाय बघतो. चिखलात बरोबर लपला असता.
बावीत पण असे मान मोठी काढतात.
हम्म.
चिखल शोधतोय, उचल त्याला.
चल आता आपल्या
गवात खातो का तो?